मानवाला त्याचा अधिकार मिळावा यासाठी आणि अत्याचार व अन्यायापासून त्याला वाचविले जावे व त्याला न्याय मिळावा या उद्देशाने देशात मानवाधिकार सुरक्षा परिषदेची स्थापना करण्यात आली व याच अनुषंगाने परतवाडा येथे मानवाधिकार सुरक्षा परिषद जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी विधवा महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच हे शिलाई मशीन मनुभाई यांच्याकडून वाटप करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे योगेश गोरले तथा Hemant Tambat, legal adviser, high court Nagpur यांच्या उपस्थितीत मानवाधिकारचे राष्ट्रीय सचिव रशीद खां पठाण यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर संचालन विलास वानखेडे यांनी केले. यावेळी हायकोर्टकडून आलेले राष्ट्रीय सचिव रशीद खां पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आनंद दाबाळे यांनी मानव अधिकाराची व्याख्या स्पष्ट केली. या कार्यक्रमात मानव अधिकाराचे जिल्हा अध्यक्ष अशरफ अली, अचलपूर तहसील अध्यक्ष मन्नूभाई, अचलपूर तहसील सचिव आरिफ सौदागर, चांदूर बाजारचे तहसील अध्यक्ष असमभाई, उपाध्यक्ष सलीम, पत्रकार उषा पानसरे, पिंटू आसिफ, मानवाधिकार शहर उपाध्यक्ष नसू, रुपेश, वसीम, पिंकू, किरण तसेच परतवाडा येथील नागरिक उपस्थित होते. ही माहिती परतवाडा येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी shakir saudagar यांनी दिली.